जय श्रीराम मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये खूप धमाल होणार आहे. मावळ तालुक्यातील तुम्हाला विविध भागातील धबधबे व धरणाचे दर्शन मी घडवून आणणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा हीच विनंती. तर सकाळ सकाळ सर्वात अगोदर मुलीला शाळेत सोडून ट्रॉफिकने आपलं सुरुवात झाली. ट्रॉफिकने दिवसाची दिवसाचं स्वागत झालं. तर हे शाळेत कॉ शाळेतले आणि कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. आणि मग आता पुढे आपण आपल्या डेली रुटीनला सुरुवात करूया. तर भावांना तुम्ही म्हणाल डेली रुटीन, तर आपला हा छोटासा व्यवसाय, ही आपली व्हॅन, या व्हॅनमध्ये आपले जे प्रोडक्ट आहेत हे आपण लोड करायचे. मग त्याच्यात चॉकलेट, गोळी, बिस्किट वगैरे, चकली वगैरे बरेचसे आयटम आहेत. ते तुम्हाला मी पुढे पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे आपल्या बाकी येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर ही गाडी लोड करून घ्यायची आपली, त्याच्यात कुरकुरे वगैरे सर्व काही गाडीमध्ये लोड करून घेतले. आणि लोड करून घेतल्यानंतर मग आपल्या पुढचे बाकी कामाला सुरुवात केली. मग पुढे आपले आंघोळ वगैरे करून घेतली. आंघोळ वगैरे केल्यानंतर सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला देखील विनंती आहे की बाहेर पडताना आपण नाश्ता सकाळ सकाळ नाश्ता जरूर केला पाहिजे. नाश्ता झाल्यानंतर पेन, कॅल्सी, पाण्याची बॉटल आणि गाडीची चावी घेऊन मी मार्गस्थ झालो. आणि मग आपल्या गाडीमध्ये काही राहिलं आहे की नाही याची चौकशी करून गाडीला मी आपल्या पुढच्या कामाला सुरुवात केली. मग आपलं गाडीला स्टार्टर मारून मी पुढं पहिल्या काउंटरकडे निघालो. पहिल्याच दुकानापाशी आल्यानंतर आज पाऊस पूर्ण पूर्ण म्हणजे सकाळी बऱ्यापैकी उघडल्यामुळे आपला जे हे कुरकुऱ्याचा माल आहे असा गाडीवरती आणि दुकानाच्या तिथे जिथे भेटेल तिथे जागेवरती ठेवून भाऊला सांगितलं, भाऊ तुला काय लागेल ते तू तुझ्या हाताने काढून घे. मित्रांनो, हा मोबाईलचा टावर दाखवायचं कारण एकच की आत्ता ग्रामीण भाग देखील शहरी भागाच्या कुठेच मागे राहिलेला नाही हे लक्षात ठेवा. मग आमची आपली पुढची सुरुवात झाली ती उकसान धरणापासून, वाढवे प्रकल्प. तर हे पुढे आहे उकसान गाव. आणि उकसान गाव हे तुम्ही निसर्ग बघू शकता मित्रांनो. पावसामुळे सगळीकडे निसर्गाने हिरवळी हिरवळीची चादर ओढलेली आहे. मित्रांनो पुढे बघू शकता पाऊस अजून बराच पडायचा आहे. धरण म्हणावं इतकं काय भरलेलं नाही आहे. धरणाचं पाणी तुम्ही बघू शकताय की बऱ्यापैकी प्रमाणात धरण जवळजवळ भरत आलेलं आहे. अजून पाऊस खूप पडायचा आहे. आणि तुम्ही निसर्ग देखील बघू शकता की सर्व सगळीकडे हिरवं हिरवं हे मस्तपैकी निसर्ग तुम्ही बघू शकताय. खूप छान पर्यटनासाठी तुम्हाला उकसान उकसान डॅम किंवा अजूनही पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की पर्यटन करण्यासारखे, फिरण्यासारखं खूप काही तुम्हाला पुढे बघण्यासारखं आहे. तर तुम्ही अवश्य एकदा भेट देऊ शकता. तर मित्रांनो, मगाशी म्हणजे तुम्हाला दाखवलं ते आहे तो उकसान डॅमचा उकसान गावापासला मागचा भाग आणि हा आहे पुढील भाग, म्हणजे उकसान धरणाचे पुढचा भाग. हे मेन दरवाजे या ठिकाणाहून जास्त पाऊस झाल्यानंतर किंवा पुढे खाली पाणी नदीला पाणी सोडायचं असेल तर इथूनच पाणी सोडलं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय हा आहे धबधबा वॉटरफॉल. तर सोमवडी आणि शिरदे या गावाच्या मध्यभागी असलेला हा धबधबा पर्यटनासाठी एक पर्वणीच आहे. तर तुम्ही बघू शकताय उसा उकसान धरणाच्या रस्त्याने पुढे आल्यानंतर हा धबधबा तुम्ही बघू शकताय की किती छान किती छान. थोडासा पुढे येऊन मी तुम्हाला धबधबा अजून जवळ दाखवण्याचा प्रयत्न. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय, हे झूम करून मी तुम्हाला दाखवतो की हे धबधब्याचं डोंगरातून खाली येणारं पाणी खूप छान, धबधब्याच्या आजूबाजूला हिरवळ आणि फिरण्यासारखं ठिकाण आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे हा धबधबा बघू शकताय. अतिशय मनमोहक असं निसर्ग आणि मनमोहक असं चित्र तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता. मावळ तालुक्यात या भागामध्ये म्हणजे पूर्ण सगळीकडेच खूप छान पाऊस झालेला आहे. तर शेतीचे काम तुम्ही बघू शकताय की भात लावणीचे काम चालू आहे. तर मित्रांनो, तुमच्या भागात भात लावणीला काय म्हणतात? भात लावणी म्हणतात, आवणी म्हणतात, औंज म्हणतात की अजून काय म्हणतात? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, सकाळी जाताना योगा योगाने रेल्वे गेट आपल्याला खुल्लं भेटलं, पण आत्ता जाताना रेल्वे गेट बंद आहे. पाहूया आपण किती गाड्या आपल्याला पास होतात तिथे. त्याच्यात पहिलं तर हा मेंटेनन्सचा डब्बा तो माझ्या हिशोबाने ट्रॅकच्या पलीकडच्या बाजूने उलट्या दिशेने जातो आहे आणि पुढची आली ती मालगाडी. आता मी म्हटलं मालगाडीनंतर अजूनही काय आहे का, तर मालगाडी म्हटली हो, माझ्या पाठीमागे लोणावळ्यावरून लोणावळा पुणे लोकल येत आहे. मी देखील मालगाडीला म्हटलो ठीक आहे. मित्रांनो, व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे मार्गदर्शन काय असेल तर नक्की कमेंट्स करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.